हे लाखोच्या संख्येने पाहिजे, परंतु ही सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात लाखो नव्हे तर करोडाला घेऊन बरोबर चालणार आहे. आणि येणाऱ्या काळात ई व्ही एम हा बंदच झाला पाहिजे. जोपर्यंत ई व्ही एम बंद होणार नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे. आणि हे मनुवाद्यांचं जे सरकार आहे, हे निगरगट्ट सरकार आहे, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, याला कुठल्याही प्रकारची लाज नाही. आज देशभरात शेतकरी मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहे आणि हे टीव्हीवर दाखव आहे की मोदी की गॅरंटी. अरे का झक मारायची गॅरंटी आहे का तुझी? हा, का झक मारायची गॅरंटी आहे? रस्त्यावर खिळ्यांच्या चादरीच्या चादरी आथरून ठेवलेल्या आहे यांनी. त्याचबरोबर हायवे, मोठमोठे हायवे खोदून ठेवलेले आहे. त्याचबरोबर भिंतीच्या भिंती उभारलेले आहेत. अश्रुगॅसचे आसूचे गोळे फेकत आहेत. या अशा निगरगट्ट सरकारला त्याची जागा या भारतीय जनतेने दाखवून दिली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात जर हे ई व्ही एम बंद नाही केलं तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही देशभरात जास्तीत जास्त ई व्ही एम तोडण्याचं काम करणार. तोडण्याचं काम हे प्रत्येकाने केलं पाहिजे. धन्यवाद. या ठिकाणी एवढंच मानतो आणि ई व्ही एम बंद झालं पाहिजे हा निश्चय करूया. धन्यवाद. मोदी तेरी.